Hello everyone, welcome back to my handsome दिसतेस. ठीक आहे, तोंड दाखव, हाय बोल. तर मला प्रेमने दिले होते रोजेस.
अच्छा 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 अच्छा.
तसं तर खूप चांगला लविंग नेचरवाला मुलगा आहे, पण स्टील तो सिंगल आहे तरीसुद्धा. तर अशी प्यारे प्यारे रोजेस आणि पर्पल आहे.
माझी गर्लफ्रेंड
पिंक दिसत. गर्लफ्रेंड, तुला गर्लफ्रेंड आहे?
मग.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
ब्लॉग मध्ये नाही दाखवणार.
नाही दाखव, ब्लॉगमध्ये दाखव.
ब्लॉग बघणार मग ते 100% 2 मिलियन.
पहिला ट्राय करायला दिलेला आहे की असा पाहिजे का नाही. चमचा पण असतो आपल्याकडे, वाटत. अगं नीट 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 आहे. आता त्यांनी रस्सा ट्राय करायला दिलाय की आम्हाला कसा पाहिजे, एवढा तिखट, कमी तिखट, कसं म्हणजे मसाला वगैरे. तर आम्ही सांगतो खाऊ. ओके.
आपण कुठे चाललोय?
आपण चाललोय आता अनिकेतला घ्यायला चाललोय आता आपण.
यार, तुम्ही त्या बिचाराला असं का बोलता? किती चांगलं बोलताय. Why you call Lotu?
Because he calls me Nepo. That's why I'm calling him Lotu.
Okay.
And he looking like a Lotu.
आणि आता आम्ही बनवणार आहे व्हिडिओ. एक रील शूट करायची मला.
आम्ही पेट्रोल पण घेतलेला आहे, आग लावायची.
हा, आग लावणार आहे.
दिसेल त्याला पेटवून देणार.
ते तू दिले का?
हो, मी रेड दिले.
रे.
पैसे त्यांनी दिले.
मला हे आवडलं.
माझ्याकडून घेतले, घे की, काय होते.
मला हे आवडलं.
पैसे त्यांनी दिले ते दोन्हीचं.
फरक आहे ना का नाही ना तुझा माझ्या?
हो, नाही, हे चांगलं आहे. हे छान दिसतं. हे जरा युनिक दिसतंय ना, हे जरा काळं झालंय.
अशीच.
हाय अनिकेत.
हा अनिकेत, हा लोटू.
ए, अनिकेत, कुठं जायचं?
हा खूप फेमस काय एडिटर आहे साताऱ्यातला.
खूप फेमस हा, खूप.
खूप जास्त.
सगळ्यांना विझवून टाकतो त्याच्या लँग्वेज मध्ये, विझवून. हिरोईन आजची आणि हिरो थांबा, हिरो आता बघा कसा पावडर लावतोय. हिरो, पावडर लाव. आणि हा आमचा एडिटर आता व्हिडिओ डायरेक्टर, हा
डायरेक्टर.
निर्माता.
निर्माता. आता हा व्हिडिओ कधी देईल सांगता येत नाही. आणि हा बघा पळाला मुलांच्या अंधारात नाही दिसणार रे, माघारी ये. गोरा करताय ना, नाही बाहेर ये. ये पटकन, टाइमपास करू नको राज.
राज माझ्यापेक्षा किती वर्षांनी लहान आहे? 5-6 वर्ष. पण नाही वाटत ना.
वा, हँडसम दिसतोय राज, काय विषय?
हे बघ, इथं इथं थांब, ये इकडं. माझं लाजच नाही का या?
तुला काय लाजायचं? असं थांब, असं असं हात, असं हात कर असं.
आता नको.
यार ऐक, परत इथं पाठीमागं. असं हा. आणि असं असं बोल रे, म्हणजे नाही का प्रेमाने. तुझ्या गर्लफ्रेंड असं विचार कर की तुझी ती डॅश डॅश वाली गर्लफ्रेंड.
ही, काय तिचं नाव?
त्याची यार.
अच्छा, सॉरी सॉरी.
माझे कुठं?
ती त्याची मैत्रीण आहे. ए,
यार कोणी सांगितलं का?
आम्ही नाही का प्रँक केलेला
पण मी नाही बोलत तुझ्याबरोबर.
पण त्याची आता रिसेंट तो सिंगल आहे गाईज. कोणाला आवडला तर प्लीज DM मी.
ओके.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे।
आई दहावीत नाही रे आता.
आता सॉरी 11वीत, हा सॉरी 12वी.
ए 12वी.
बरं ऐक, असं बोला वगैरे.
ओके.
आता ही क्लिप घ्या, मग पुढचं सांगते तुम्हाला. ते इकडं आता जा, छान मग छान करा.
ती घराच्या चावी अडकवलेलं कडं.
घराच्या चाव्या नाही येत यार. माझी गाडी सोने असलं फेक लाजू नको.
मी काय म्हणतो, जेवलीस का?
इकडं गंभीर चर्चेचा विषय चाललेला आहे. हा प्रेम आहे लपलेला आहे व्लॉग म्हटला की नाही का, कसं आहे ना, तो फेमस आहे ना खूप जास्त. तू जोकर पेक्षा डेंजर आहे.
नाही ना, थांब आधी.
ऐक ना, कम्फर्टेबल ऐक की ती काय तुला खाणार नाही.
स्टार्ट म्हणलं ना जवळ जा, मग तुझ्याकडे बघ, हस.
तू असं बघ,
हसू ना पहिलं बघून. हा
कवळी स्माइल दे.
अर्जुला का?
नीट ये की, तोंड वाकडं तिकडे कुठं करतेस?
आणि किती यार एडिटर आहेस यार, व्हिडिओ शूट करणार लग्नात असंच करशील का?
आणि किती हसू थांबू का? आणि किती हसू थांबू का?
लग्नाचं शूट करताना
आणि किती हसू थांबू का सांग?
रे लगा गप लगा प्रेम होय.
नको नको, बसा जरा काढ.
मग गपच मग. मग मग मग
तू तू हसू नको यार. सिरियस, बी सिरियस गाईज यार, बी सिरियस गाईज. हा
थांबे थांब यार, हे हस नव्हते, थांबा. व्हिडिओ व्हिडिओ नको नको नको. ए थांबा, सिरियस गाय, सिरियस ग बस. आणि चांगली कर, तुझंच ना इज्जत जाईल. हे बघा गँग, हा आमचा प्राणी पकडणारा माणूस आहे. कधी साप कुठं गावला तर याला बोलवा खास. आणि यांच्याबद्दल काहीच बोलू आता जाऊ द्या, ब्लॉग मध्ये बोलली असती पण लाजतील भाऊ.
भाऊ भाऊ भाऊ,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा काय विषय होता
इथं जाऊ का?
यार?
ए साईडला या ना.
काय करायचं मी आता?
नाचते नाचत.
आणि यार
मित्र वनव्यामध्ये कशासारखा?
मी टाकले.
गारे सारखं.
काय विषय? देवाची नाही ती कधी आणलेली म्हणजे गावली प्रेम कुठले सांगे
गारव्यासारखा.
शनी.
सेन.
बरं शनी असं त्यांची लास्ट क्लिप घे, म्हणजे ती आग लावायची व्हिडिओ करू आपण.
काय क्लिप घ्यायची आता?
काय करताय? असं वाटतं बिबट्या शिकार करून आले.
हा आता चांगली दिसते.
बिबट्याला काय गळ्यात घेते घेऊन.
आणलं ऐक, थंडी गारठ्याचं आणलंय तिला आग दाखवायला. I love you लिहिलेली. जा आता तिचे डोळे पकड.
काय करायचं आता? असं घालायचं का?
हा डोळे पकड.
एका तुझ्या एका हातात अख्खं तिथे तोंड बसेल हा?
हे माझा
हे जे डायलॉग आहे दुसऱ्या मारतोय ह्यो.